नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत वय वाढण्याआधी केस पांढरे होण्यापासून कसे वाचवायचे याबद्दल. वय वाढत गेलं की त्याचे परिणाम फक्त त्वचेवरच नाही तर केसांवरही दिसू लागतात. वयाबरोबर केस पांढरे होणं नैसर्गिक आहे, पण आजच्या आधुनिक जीवनशैलीमुळे लहान वयातच केस पांढरे होणं ही मोठी समस्या बनली आहे. पुरुष असो वा स्त्रिया, दोघांमध्येही ही समस्या दिसते. यामागचं कारण प्रदूषण, हार्मोनल असंतुलन, ताणतणाव, शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता अशा अनेक गोष्टी असू शकतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे काही घरगुती उपाय जे तुमचे केस पांढरे होण्यापासून वाचवतील आणि केस काळे, दाट व निरोगी ठेवतील. तर पहिलं आहे कढीपत्ता तेल. कढीपत्त्यात अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन ए आणि बी असतात, जे केसांना मजबूत, काळे आणि निरोगी ठेवतात. 1 कप मोहरीचं किंवा नारळाचं तेल घेऊन त्यात 1 कप कढीपत्त्याची पाने टाका आणि ते तेल काळं होईपर्यंत उकळवा. थंड झाल्यावर गाळून साठवून ठेवा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा या तेलाने मसाज करा आणि रात्रभर लावा. हे केस गळणे आणि पांढरे होणे दोन्ही कमी करते. नंबर 2, कॉफी आणि मेहंदी. मेहंदी हा नैसर्गिक कंडिशनर आहे. त्यात कॉफी मिसळल्यास उत्तम परिणाम मिळतात. एक मोठा चमचा कॉफी पावडर पाण्यात उकळा. थंड झाल्यावर त्यात मेहंदी मिसळून पेस्ट करा. काही तास झाकून ठेवा. नंतर त्यात थोडं तेल घाला आणि केसांवर लावा. एका तासानंतर केस धुवा. महिन्यातून असे 2 ते 3 वेळा केल्यास केस नैसर्गिकरित्या काळे राहतात. नंबर 3, कांद्याचा रस. कांद्यात असलेले एन्झाईम केसांची पांढरेपणा कमी करतात आणि अँटीऑक्सिडंट्स केस काळे ठेवतात. कांद्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून रस काढा. तो स्कॅल्पवर 20 ते 25 मिनिटं मसाज करून ठेवा आणि नंतर शॅम्पू करा. आठवड्यातून असे 2 ते 3 वेळा केल्यास केस काळे होण्यास मदत होते. नंबर 4, आवळा. आवळा हा केसांसाठी सर्वोत्तम नैसर्गिक उपाय आहे. कच्चा आवळा वाटून त्याची पेस्ट स्कॅल्पवर लावा किंवा आवळा पावडर पाण्यात मिसळून पेस्ट करून लावा. नारळाच्या तेलात आवळा पावडर मिसळून तेल बनवूनही वापरू शकता. हे केसांना नैसर्गिक चमक आणि काळेपणा देतं. आता पाहूया नंबर 5, ॲलोवेरा. ॲलोवेरामधील अँटीऑक्सिडंट्स केसांना काळं करण्यास मदत करतात. ॲलोवेरा जेलमध्ये कॉफी किंवा मेहंदी पेस्ट मिसळून स्कॅल्पवर 30 ते 40 मिनिटं लावून ठेवा आणि नंतर सौम्य शॅम्पूने धुवा.
नंबर 6, दही. दहीत व्हिटॅमिन, फॅटी ॲसिड, कॅल्शियम आणि प्रोटीन मुबलक असतात. मेहंदी आणि दही समप्रमाणात मिसळून केसांवर लावल्यास केस काळे राहतात आणि वेळेआधी पांढरे होत नाहीत. तर मैत्रिणींनो, हे उपाय नियमित वापरल्यास केस काळे, निरोगी आणि चमकदार राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि एके ऑल कंटेंटला सबस्क्राईब करायला आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तोपर्यंत धन्यवाद.